AWAZ कसमादेचा. सटाणा शहरात मोबाईल चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी एका तरुणाला अटक करून 57,000 रुपये किमतीचे पाच मोबाईल फोन जप्त केले आहेत. भाक्षी रोडवरील सप्तपदी लॉन परिसरात राजेंद्र रामदेव पवार, वयवर्ष 52, राहणार सटाणा हे मोबाईलवर बोलत असताना त्यांच्या मागून दुचाकीवर आलेल्या संशयितानं त्यांच्या हातातील मोबाईल जबरीनं ओढून चोरून नेला होता. या घटनेनंतर सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तांत्रिक तपास करत चोरीस गेलेल्या मोबाईलचा माग काढला असता राहुल सुदाम पवार, वयवर्ष 19, राहणार पिळंकोस, तालुका कळवण याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली. आरोपीस न्यायालयात हजर केले असता दिनांक 24 जानेवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 57,000 रुपये किमतीचे पाच मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी तसेच पोलीस कर्मचारी सागर बेनुसकर, संतोष चव्हाण व स्वप्नील तोटे यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीचा इतर गुन्ह्याशी संबंध आहे का याचाही तपास पोलीस करत आहेत.